उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त देवपुष्प फाउंडेशनच्या वतीनं शहरातील एकशे एक्कावन्न मंडळांना गणेश मूर्तींचं वाटप करण्यात आलं.
दरवर्षी संपूर्ण सोलापूर शहरात गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतात. या पार्श्वभूमीवर यावर्षीही लाडक्या गणरायाचं मोठ्या भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलं. दरम्यान देवपुष्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल काटकर यांच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सोलापूर शहरातील एकशे एक्कावन्न मंडळांना गणेश मूर्तींचं वाटप करण्यात आलं. एम I D C इथं आयोजित केलेल्या कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, वीरेंद्र सिंह उत्पात, सामाजिक कार्यकर्ते बमगोंडा, सुरेश जगताप, ॲडव्होकेट दयानंद शिंदे, प्रमोद बाबर, आकाश ताटवे, मनोज भांगे, महेश वाघमारे आदी मान्यवरांच्या हस्ते गणरायाच्या मूर्तींचं वाटप करण्यात आलं. प्रारंभी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी राहुल काटकर यांच्या उपक्रमाचं कौतुक करून व्हिजन घेऊन समाजकार्य करणारं नेतृत्व असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला देवपुष्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल काटकर यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सागर गवळी, आकाश इंगळे, बालाजी काटकर, निलेश काटकर, सूरज काटकर, दिनेश भालेराव आदींनी परिश्रम घेतले.